नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत झटपट बटाट्याची भाजी. यासाठी पहिले 2 टेबलस्पून आपण तेल घेतलं आहे. त्यामध्ये लसूण, जिरं हे चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात कांदा छान गोल्डन होतोपर्यंत फ्राय करायचा आहे. यामध्ये लाल तिखट, धनेपूड आणि सब्जी मसाला टाकला आहे. त्यानंतर थोडी हळद टाकली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही व्यवस्थित टाकू शकता. आमच्या इथे थोडं स्पायसी खाता यामुळे थोडे जास्त मसाले टाकलेत मी. त्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा टाकून घेतला आहे. आता बटाटा छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. रेग्युलर पटकन गडबडीत असाल तर तुम्ही अशी झटपट भाजी बनवू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हा बटाटा थोडासा शिजण्यासाठी त्यामध्ये आपण एक छोटा पेलाभर पाणी घालूयात. आणि भाजीला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर गार्निश करूयात. आणि आता तयार आहे आपली झटपट बटाट्याची भाजी. कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.